कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात 28 व 29 मार्चला आदिवासी वारसा आणि संशोधनाचा उत्सव.
jalgaon आदिवासी विद्यार्थी केंद्रबिंदू मानून कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ ज्या पद्धतीने काम करते आहे ते पाहून प्रभावित झालो असून याकामी विद्यापीठाला सहकार्य करत राहण्याची ग्वाही आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दिली. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात आदिवासी वारसा ओळख आणि अस्तित्वाचा उत्सव (Celebrating Tribal Heritage for its Identity and Existence) आणि आदिवासी समुदायाच्या संशोधन पद्धती आणि तंत्रज्ञान या दोन विषयावर आयोजित राष्ट्रीय चर्चासत्राचे एकत्रित उद्घाटन करताना डॉक्टर उईके बोलत होते.
मनात असणे, काम करण्याची इच्छा असणे आणि करणे याच्यात बराच फरक आहे सर. त्यामुळे सर, आपल्या विद्यापीठाच्या माध्यमातून आदिवासी विद्यार्थी आणि समाज हा केंद्रबिंदू समजून म्हणून काम करतात. त्यामुळे निश्चितच या विद्यापीठाची उत्तरोत्तर प्रगती निश्चितच होईल. मी मनामध्ये माझ्या आलं का आपण आदिवासी विकास मंत्री असल्यानंतर आदिवासी विद्यार्थी, जनजाती विद्यार्थ्याच्या प्रती.